नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. काल दहावीचा निकाल लागलेला आहे आणि यानंतर दरवर्षीप्रमाणे किंवा प्रतिवर्षीप्रमाणे बीड जिल्हा हा संभाजीनगर विभागामध्ये प्रथम स्थानी आहे. अर्थातच दरवर्षी निकाल लागायच्या अगोदरच आम्ही ही घोषणा करत असतो की बीड जिल्हा नक्कीच गुणवत्तेमध्ये किंवा निकालामध्ये प्रथम स्थानी असतो. याचं खरं तर आत्मचिंतन होणं खूप गरजेचं आहे की असं नेहमी का होतं, कारण याच्या मागची अनेक कारणं आम्ही वेळोवेळी मांडलेली आहेत. हे सगळं सांगण्याचा आज उद्देश आहे की पालक ज्या गोष्टीनं प्रेरित झालेला आहे ती गोष्ट कुठंतरी थांबली पाहिजे, यासाठी हा प्रयत्न आहे. कारण पालक हा अनुकरणीय आहे. अनुकरणीय पालक इतरांचं अनुकरण करून फक्त निर्णय घेतोय हे आज शिक्षण क्षेत्रामध्ये आम्हाला दिसत आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आपल्यासाठी. दहावीचा निकाल लागला. आत्ताच आपल्याला म्हट-, म्हटल्याप्रमाणे बीड जिल्हा हा गुणवत्तेमध्ये अर्थात निकालामध्ये, गुणवत्तेत नव्हे निकालामध्ये प्रथम स्थानी आहे. आणि आता बीड जिल्ह्यातील पालकांची धावपळ आपलं बिऱ्हाड बांधून लातूरकडे जाण्यासाठी सुरुवात आहे. ठीक आहे, प्रत्येक पालकाला आपली मुलं मुली ही गुणवत्तेत पुढं असावीत, त्यांचं करिअर बनावं हे वाटणं स्वाभाविक आहे आणि त्यासाठी त्यांनी वाटेल ते करणंसुद्धा गरजेचं आहे. मात्र हे सगळं करत असताना जर केवळ अनुकरणीय वृत्तीचा त्या ठिकाणी वापर होत असेल तर ते मात्र खूप चिंताजनक आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की दरवर्षी आम्ही लातूरला सरासरी सरासरी बोलतो मी हा, तसे तर आम्ही हजारो मुलं पाठवत असतो, पण शंभर मुलं जर पाठवत असू तर फक्त यशस्वी होण्याचं प्रमाण पाच टक्के एवढं आहे. हे आम्ही नेहमी निदर्शनास आणून दिलं आहे. तरी पालक मात्र थांबायला तयार नाही. नाही नाही, सर्व करतात तर आपण हे केलंच पाहिजे असा विचार घेऊन पालक आपले निर्णय घेतात. मी आत्ता म्हटलं, निर्णय घेणं ज्याचा त्याचा व्यक्तिगत अधिकार आहे, परंतु सामाजिक दृष्टिकोनातून असे निर्णय जेव्हा सामुदायिक बनायला लागतात तेव्हा समाजाचं खूप मोठं नुकसान होतं आणि त्यातूनच पुढच्या अप्रिय घटनाही घडू शकतात. त्या घटनेबद्दल मी नंतर बोलणार आहे आपल्याला, परंतु आत्ता मला एवढंच सांगायचं आहे की जर मुलं खरी गुणवंत असतील, जर ती काहीतरी भविष्यात करणारी असतील तर केवळ गुणपत्रकावरचे मार्क्स त्यांना उपयोगाचे किंवा फायद्याचे ठरत नाहीत. त्यांच्यामध्ये क्रिएटिव्हिटी पाहिजे, त्यांच्यामध्ये नवनिर्माण करण्याची जिद्द आणि परिश्रम आणि प्रयत्न करण्याची एक तयारी पाहिजे, तरच ही मुलं यशस्वी होऊ शकतात. मात्र आज आपण वेगळ्याच आशेनं हे सगळं स्वप्न बघतोय, यासाठी आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न यासाठी बी करतोय की लातूर एक हब बनणे, केवळ लातूर नाही, लातूरनंतर आता प्रिऑरिटी काही शहराला इतरही देण्यात येईल. कधी आता पुणे किंवा इतर शहरही छोटी मोठी आता विद्यार्थी आणि पालकासाठी एक आकर्षाचे किंवा आकर्षण केंद्रबिंदू बनत आहेत. मला एकच सांगायचं आहे, त्या कालच्या निकालात सुद्धा आपण पाहिलं तर अनेक वेळा जी मुलं खरोखर अभ्यासू आहेत, आणि याचा अर्थ असा नाही की अभ्यासू मुलं आहेत आणि पण त्यांचं प्रमाण एवढं कमी आहे आणि त्यांचं प्रमाण कमी असणंही चिंता आहे. कारण पालकांना केवळ आपल्या मुलाचं मूल्यांकन करण्याची सवय केवळ गुणपत्रकावर लागलेली आहे. आणि मी आपल्याला आठवत असेल, परीक्षा जेव्हा झाली होती दहावीची तेव्हा एक आव्हान केलं होतं, अगदी त्याच दिवशी केलं होतं की ज्या ज्या पालकांना असं वाटतं की माझ्या मुलांना या परीक्षेत पडणारे मार्क्स हे खरे आहेत, त्याने आम्हाला फक्त संधी द्यावी, तीच प्रश्नपत्रिका असेल, तेवढाच वेळ असेल आणि तेवढंच सगळं काही फक्त आमच्या समोर, आणि त्या उत्तरपत्रिकेचं मूल्यांकन किंवा गुणांकन आम्ही करू आणि मग तुम्हाला खरं सत्य लक्षात आणून देऊ. मी खात्री देतो, आज ज्या मुलांना नव्वद टक्के मार्क्स आहेत, फक्त पुन्हा एकदा सांगतो, एक पाच दहा टक्के जी मुलं आहेत अभ्यासू त्यांना आपण याच्यातून वगळूया, कारण ते अपवादात्मक मुलं आहेत, ती कुठेही असली तरी ती यशस्वी होणार आहेत. मात्र बाकी नव्वद टक्क्यापेक्षा अधिक जी मुलं आज गुणवत्तेच्या अगदी ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहेत त्यांची गुणवत्ता खरी आहे का? खरं तर हे सत्य पालकांनाही माहिती आहे, ते ज्या परीक्षा केंद्रावर परीक्षा देत होते त्यांनाही माहिती आहे, परंतु याबद्दल कोणी बोलत नाही आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपलं जे हे सगळं गुपित राहावं, आणि तरी पालक अपेक्षा करतात मुलाकडून गुणवत्तेची. एकीकडं परीक्षा प्रणालीमध्ये चुकीच्या गोष्टी वापरल्या जाव्यात यासाठीही पालक आग्रही असतो, आणि दुसरीकडं मुलांनी करिअर बनावं, त्यांनी खूप मोठं व्हावं यासाठीही पालक आग्रही असतो. या दोन्ही गोष्टी एकदाच कशा होणार? अजिबात होऊ शकणार नाहीत. यासाठी खरं तर प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. आणि यातूनच अनेक पुढच्या ज्या मुलांनी ज्या करिअरमध्ये चांगल्या प्रकारे आपलं जीवन सेटल करायला पाहिजे होतं, पालकांच्या, समाजाच्या आणि सगळ्यांच्या या दडपणामुळं आणि कामापेक्षा जास्तीच्या अपेक्षेमुळं हे मुलं आज जीवनात चक्क अयशस्वी होताना दिसतात. अनेक वेळा आपल्याला दिसत असेल, अवतीभोवती जर नजर टाकली, जी मुलं या परीक्षा प्रणालीमध्ये अतिशय कमी गुणवत्तेची होती, त्यांना कदाचित पन्नास साठ टक्के मार्क्स होते, ती मुलं आज कुठं ना कुठं आयुष्यात धडपडून आपलं आयुष्य उभा करताना दिसतात. मात्र बाकी मुलांच्या बाबतीत फक्त ते गुणपत्रकाच्या आधारेच त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं असल्यामुळं त्यांच्यामध्ये बाकी काहीच करण्याची क्षमता नसते. आणि यामुळं आमचा प्रयत्न आहे की पालकांनी केवळ मुलावर अपेक्षेपेक्षा अधिकचं ओझं कधीही लादू नये. त्यांना निर्णय त्यांच्या मनानं घेऊ द्या, कारण त्यांना करिअर त्यांना करायचं आहे. प्रत्येकाची आवड ही वेगळी असते. पालक जी अपेक्षा करतात ती कदाचित त्या मुलाची असू शकत नाही, मात्र केवळ आई वडील म्हणून त्यांना ते मान्य करावं लागतं आणि यासाठी अशा काही गोष्टींची गरज आहे.
आम्ही दरवर्षी सांगत असतो की केज आणि बीड जिल्हा आणि अगदी धाराशिव जिल्हा असेल किंवा लातूरला वेढलेले जेवढे जिल्हे आहेत प्राथमिकतेनं ह्या सगळ्या जिल्ह्यातून लातूरला फिडिंग केली जाते. सगळी मुलं तिथं जातात. खरं तर या कॉलेजला मुलं किती असतात? या कॉलेजला लागलेली मुलं दोन हजार धरूया आपण सगळे मिळून दोन हजार, काय त्यांची क्षमता असेल तेवढी. पण बाकी जवळजवळ पंचवीस तीस पन्नास हजारापर्यंत मुलं लातूरला जी जातात ती त्या मुलांचं ॲडमिशन कुठं असतं? तर त्या मुलांचं ॲडमिशन बोर्ड एक्झामसाठी आपापल्या गावाच्या जवळच्या कॉपीड सेंटरावर असतं. ज्या ठिकाणी कॉपी चालते किंवा ज्या ठिकाणी गैरप्रकार चालतात अशा ठिकाणी त्यांनी प्रिऑरिटी दिलेली असते. मग हा पालक जो एक पालक आपला म्हणतो की लातूरला जाऊन आपल्या मुलाचं करिअर बनवायचं आहे, तोच पालक हा दुसरा दृष्टिकोन आपल्याच कुठल्या तरी जवळच्या गैरप्रकार चालणाऱ्या परीक्षा केंद्रावर आपल्या मुलाचे ॲडमिशन का करतात हा प्रश्न त्या पालकाने स्वतःला विचारावा अगोदर. मात्र असं कुठं होत नाही, कारण सत्य स्वीकारायची तयारी कोणाचीच नाही आहे. म्हणून आमचं एक मत आहे की अशा प्रकारे फार तर तुम्हाला एक क्षणिक समाधान होऊ शकेल की मुलाला एवढे टक्के पडले तेवढे टक्के पडले, परंतु यामुळं ती मुलं आयुष्यात उभा राहण्यासाठी फारसं त्याचं महत्त्व किंवा त्याचा उपयोग होईल असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणून आम्ही यापूर्वी म्हणलं होतं की खरं तर हा निसर्गानं या मानवी जीवनाला काही आवडीमध्ये नि विभागलेला आहे. त्याच्यातली पहिली आवड मागेही मी एकदा अधोरेखित केले होतं, ती म्हणजे इंटेलेक्च्युअल इंटरेस्ट, जी बौद्धिक आवड असते. या क्षेत्रात पाच दहा टक्के मुलं या क्षेत्रात जाऊ शकतात आणि ते त्या ठिकाणी चांगलं करिअर करू बी शकतात. दुसरा प्रॅक्टिकल इंटरेस्टेड लोक असतात ज्यांना टेक्निकल नॉलेजचा खूप छंद असतो आणि त्या क्षेत्रात जाऊन ते आपलं करिअर करू शकतात. तिसरा जो छंद आहे तो सोशल, ज्या समाजाशी कनेक्टेड काही जॉब आहेत त्या क्षेत्रात ही मुलं चांगलं काम करू शकतात, त्यांना आपण तिकडे जायची संधी दिली पाहिजे. चौथा आहे ॲथलेटिक इंटरेस्टेड, ज्या ठिकाणी डिफेन्स, पोलीस किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सारख्या ठिकाणी ही मुलं चांगलं काम करू शकतात, म्हणून त्यांना ॲथलेटिक इंटरेस्टेड या क्षेत्रात आपण म्हणजे थोडक्यात कसरत विषयक व्यायाम वगैरे या विषयाची आवड त्या मुलांना असते, त्या क्षेत्रामध्ये त्यांना आपण जाऊ दिलं पाहिजे. तर पाचवा इंटरेस्ट आहे ॲस्थेटिक इंटरेस्ट, जे सौंदर्यविषयक आवडी असणारे, ज्यामध्ये की फोटोग्राफी असेल किंवा सुंदरता ज्या ज्या ठिकाणाहून आपल्याला साकार करता येते, क्रिएटिव्हिटी, त्या ठिकाणी ही मुलं चांगलं काम करू शकतात. मात्र आज भारतासारख्या देशामध्ये जिथं लोकसंख्येचा प्रचंड मोठा म्हणजे विस्तार आहे, अशा देशामध्ये खरं तर मुलांना अशा प्रकारचे करिअर निवडण्याची संधी आम्ही देऊ शकत नाही आणि त्यामुळं मुलं चुकीच्या फील्डमध्ये जातात आणि मग ते आयुष्यभर असमाधानी राहतात.
कार्लिलसारख्या एका विचारवंतानं म्हटलं होतं, blessed is he who has got his work. थोडक्यात, ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये आपला आनंद भेटला आहे, आनंद म्हणजे कोणत्या अर्थानं, त्याला आपल्या आवडीचं काम भेटलं आहे, तो जगातला सगळ्यात आनंदी व्यक्ती असतो. त्याला दुसरा आनंद विचारूच नका कोणता मोठा आहे. हे छोटे मोठे आनंद आपल्या आयुष्यातले सोडा, परंतु ज्याला आपल्या आवडीनुसार काम भेटलेलं आहे तो जगातला सर्वात आनंदी व्यक्ती असतो, असं कार्लिलसारख्या ग्रेट विचारवंताचं मत आहे. हे आम्ही कधी विचारातच घेत नाही. आज आम्ही अनुकरणीय समाजाचा एक हिस्सा बनलो आहे. याच्यापासून आपल्याला स्वतःला खरं तर दूर ठेवावं लागेल. आणि मी आत्ता म्हटल्याप्रमाणे मुलांना खूप करिअरच्या संधी आहेत, हजारो नव्हे कित्येक अशा संधी आहेत ज्या ठिकाणी आज बी मुलं आपली जाऊ शकतात. मात्र समाजानं फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग या दोनच क्षेत्राला हायलाईट केल्यामुळं समाजाचं आणि अर्थात देशाचं सुद्धा खूप मोठं नुकसान होत आहे. यावर विचार होणं खूप गरजेचं आहे. आजच्यासाठी एवढंच.